चंद्रपूर शहरात जोर जबरदस्तीने सुरू असलेले स्मार्ट मीटर लावण्याचे काम तातडीने थांबविण्याची मागणी आम आदमी पार्टीने केली आहे. अनेक नागरिकांना नव्याने बसविण्यात आलेल्या स्मार्ट मीटरमुळे वीज बिल हे कुठे दुप्पट तर कुठे तीन पट वाढले असून गरीब जनतेची सरळ सरळ लूट होत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. नागरिकांच्या तक्रारीनुसार बसविण्यात आलेल्या स्मार्ट मीटरची सखोल चौकशी व ऑडिट करून वाढीव बिल कमी करण्यात यावे, तसेच चौकशी अहवाल येईपर्यंत नवीन मीटर बसविण्याचे काम थांबवावे, अशी विनंती आपचे युवा जिल्हाध्यक्ष राजू कुडे यांनी बाबूपेठ येथे तिरंगा यात्रेत आलेले पालकमंत्री अशोक उईके यांच्याकडे केली.
नागपूर शहरामध्ये मागील महिन्यांपासून बाबूपेठ या परिसरामध्ये स्मार्ट मीटर लावण्याचं काम चालू आहे. अनेक लोकांची यावरती हरकत असून मीटर लावणारे कंत्राटदार हा नागरिकांना जबरदस्ती त्यांना दमदाटी टाकून तेरा हजार तुम्ही स्मार्ट मीटर जर नाही लावले तर तेरा हजार तुम्हाला फाईन लागेल, ह्या तेरा हजाराची भीती दाखवून त्या ठिकाणी स्मार्ट मीटर लावण्याचं काम चालू आहे. आता मागील महिन्यात ज्या लोकांना स्मार्ट मीटर लावण्यात बसवलेले होते त्या लोकांचे ह्या महिन्यातील बिल आश्चर्यचकित करणारे आहेत. काही लोकांना उन्हाळ्या उन्हाळ्यामध्ये सातशे आठशे रुपये बिल यायचं, अशा लोकांना साडेतीन हजार आलेलं आहे. काही लोकांना दोन हजार अडीच हजार बिल यायचं, अशा लोकांना बाबूपेठ बिलमधील लोकांना दहा हजार साडेदहा हजार अशापर्यंत बिल आलेलं आहे. म्हणजे दुप्पट तिप्पटपर्यंत बिलं जे आहेत ते स्मार्ट मीटरमुळे वाढलेले आहेत. या संदर्भामध्ये महान महावितरणचे अधिकारीसुद्धा उत्तर द्यायला पाह पाहत नाही आहेत. एकीकडे महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलेलं आहे अधिवेशनामध्ये की महाराष्ट्रामधील नागरिकांना स्मार्ट मीटर लावणे हे अनिवार्य नाही आहे, जर कोणाची याच्यावर जर हरकत असेल तर त्या ठिकाणी लागणार नाही असं महारा मुख्यमंत्र्याचे स्टेटमेंट असताना सुद्धा महावितरणचे कंत्राटदार महावितरण लोकांना जबरदस्तीने स्मार्ट मीटर लावण्यात येत आहे. आता असे अनेक नागरिक आहेत त्यांना वाढीव बिल आलेलं आहे, तर याचे दुष्परिणाम जे आहेत येणाऱ्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतील. तत्पूर्वी या जे स्मार्ट मीटर लावण्यात आलेले आहे त्याची ऑडिट व्हावं, त्याची इन्क्वायरी व्हावं, तोपर्यंत जे स्मार्ट मीटर लावण्याची जे मोहीम चालू आहे ती तात्काळ थांबवण्यात यावी अशी मागणी आज आम्ही तिरंगा यात्रेमध्ये बाबूपेठला आलेले माननीय पालकमंत्री उईके साहेब यांना निवेदनाच्या माध्यमातून पीडित नागरिक आणि आम आदमी पार्टीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी त्यांना निवेदनाच्या माध्यमातून मागणी केलेली आहे. जर या ठिकाणी मागणी करूनही जर न्याय मिळत नसेल तर जे हातावर हातानं कमवून पाठावर खाणारे जे नागरिक आहेत त्या गोरगरीब नागरिकांना घेऊन आम आदमी पार्टी एम एस सी बीचं जे महावितरणचं जे विभाग आहे त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन करेल आणि जे पण परिणाम होतील ते भोगायसाठी प्रशासन तयार राहो.